कलौते धरणात पोहण्यासाठी गेलेल्या एका तेवीस वर्षे तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली गट आहे अभय शिवाजी राऊत असे या मृत तरुणाचे नाव आहे अभय हा कॅप मॅक्स जवळ लाइफ अँड जॉय या रिसॉर्ट मध्ये कामाला लागला होता आणि त्याला काम सुरू करून अवघे चार दिवस झाले होते पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार लाइफ अँड जॉय रिसॉर्ट कलोते धरणाच्या अगदी जवळ आहे अभयने जीन्स आणि टी शर्ट घालून धरणाच्या पाण्यात पोहण्यासाठी उडी घेतली मात्र त्याला पाण्याच्या खोलीचा आणि अंतराचा अंदाज न आल्याने त्याची दमछाक झाली आणि तो पाण्यात बुडाला घटनेची माहिती मिळताच खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली त्यांनी खोपोली येथील हेल्प फाउंडेशन आणि अपघातग्रस्त संस्थेच्या पथकाला पाचारण केले असून मृतदेह शोधण्यात यश आले आहे सकाळी साडे दहाच्या दरम्यान हॉटेलचे मालक श्री म्हात्रे यांचा फोन आला की त्यांच्या हॉटेलचा एक कामगार हा पोहायला गेल्यानंतर बुडलेला आहे त्यानुसार मी फाउंडेशनच्या टीमचे प्रमुख गुरुनाथ भाऊ यांना कळवलं आणि त्याप्रमाणे त्यांची टीम, टीम तात्काळ या ठिकाणी आली तर माहिती घेतली असता असं समजलं की तो मुलगा आहे तो असणाऱ्या जीन्स पॅन्ट आणि शर्टवरती स्विमिंगला गेला आणि त्यामध्ये त्याचा थकल्यामुळं मृत्यू झाला सवा असं प्रथम दर्शनी दिसून येते परंतु त्यानंतर बराच वेळ शोध करायला लागला त्याच्यामध्ये नंतर स्कुबा डायविंग वगैरे त्याचा उपयोग करायला लागला हेल्प फाउंडेशनची टीम अगदी नेहमी तत्पर असते त्या त्याप्रमाणे यावेळी त्यांनी अत्यंत मोलाचं आणि जिकिरीच असणारं काम हे करून दाखवलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि अशा ठिकाणी येणारे जे नौके आहेत त्यांना ह्या असणाऱ्या डॅममध्ये खोलीचा आणि उताराचा अंदाज न आल्यामुळे अशा घटना घडत आहेत तर मग अशा लोकांनी स्थानिक लोकांनी संपर्क करूनच स्विमिंग करायला जाणं महत्त्वाची जबाबदारी आहे त्यांची ती पाळली पाहिजे असं माझी विनंती आहे सर्वांना आज कलोदे गावाच्या आधीतील या धरणामध्ये लाईफ इन जॉय असं जे रिसॉर्ट आहे त्या रिसॉर्टमध्ये काम करणारा एक युवक म्हणजे त्यांचा कामगार या ठिकाणी दैनंदिन कामामध्ये व्यस्त असताना त्याचा चुकून या ठिकाणी पाण्यामध्ये बुडून मृत्यू झालेला आहे आणि आमच्या खालापूर पोलिसचे सन्मान्य पोलिस निरीक्षक सचिन पवारसाहेबांनी आम्हाला हा मेसेज दिला त्यानंतर आम्ही सर्व हेल्थ फाउंडेशनचे सदस्य या ठिकाणी आलो बऱ्याच वेळ रेकी केली आणि त्यानंतर आपण त्या शिवाय काय नाव आहे मुलात शिवाजी शिवाजी राऊत नावाच्या अभय शिवाजी अभय शिवाजी राऊत नावाच्या त्या युवकाला आम्ही पाण्यातून बाहेर काढलेलं आहे आणि खालापूर पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये दिलेल्या आहे तर पुढील कारवाई आता सुरू होईल या ठिकाणी नागरिकांना हे हेच आव्हान आहे की कोणतीही आता त्याहीपणा करू नये सेफ्टीशिवाय अशा या धरणाच्या पाण्यात किंवा इतरत्र उतरू नये या ठिकाणी खरोखरच एक दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्या मुलाला कल्पना होती की या ठिकाणी समजा पोहणं चुकीचं आहे परंतु त्यांनी सेफ्टीचे मेजर्स पाळले नाहीत म्हणून या ठिकाणी त्याचा मृत्यू झालेला आहे माझा नागरिकांना हेच आव्हान आहे की आपल्या जीवाचं मोल अनमोल आहे त्या कारणाने कोणीही रिस्क न घेता या म्हणजे प्रत्येक धरणाच्या ठिकाणी किंवा पाण्याच्या ठिकाणी आपला जीव सांभाळून राहायचा आहे